माजी सहकार मंत्री आणि तब्बल 35 वर्ष कराड दक्षिण मतदारसंघाचे आमदार राहिलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलासराव पाटील उंडाळकर यांचं आज निधन झालंय. ते 85 वर्षांचे होते. सातारा येथील हॉस्पिटलमध्ये त्यांनी आज अखेरचा श्वास घेतला. विलासराव उंडाळकर नेहमी पुरोगामी विचारांसाठी ओळखले जायचे. त्यांनी सलग 35 वर्ष कराड दक्षिण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. 2004च्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात त्यांचा समावेश होता. सहकार मंत्री म्हणून त्यांनी दमदार काम केलं होतं. श्री विलासकाका पाटील उंडाळकर यांचा जन्म 15 जुलै 1938 मध्ये झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण जिल्हा लोकल बोर्ड उंडाळे इथंच झालं, तर माध्यमिक शिक्षण टिळक हायस्कूल कराड इथं झालं. तर राजाराम कॉलेज कोल्हापूर इथं त्यांनी उच्च शिक्षण घेतलं. 1967 ते 1972 दरम्यान विलासकाका उंडाळकर जिल्हा परिषद सदस्य राहिले. एवढंच नव्हे तर 1967 पासून ते आज अखेर ते सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. विलासराव पाटील उंडाळकर कराड दक्षिण मतदारसंघाचे 1980 ते 2014 पर्यंत सलग 35 वर्ष आमदार राहिले. या दरम्यान त्यांनी दुग्ध विकास, पशुसंवर्धन मंत्री, विधी, न्याय व पुनर्वसन मंत्री, सहकार व वस्त्रोद्योग मंत्री अशी अनेक प्रकारची खाती सक्षमपणे सांभाळली. म्हणून घेऊया त्यांचे काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प. 1975 पासून उंडाळे इथं स्वातंत्र्य संग्रामात सैनिक अधिवेशन, समाज प्रबोधन, मराठी साहित्य संमेलन, देशातील पहिल्या नदीजोड प्रकल्पाची निर्मिती, जलसिंचनाच्या माध्यमातून दक्षिण मांड सिंचन पॅटर्नची निर्मिती. ग्रामीण भागांचा विकास करताना विलास काकांनी अनेक संस्था विकसित करून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिले. विलास काकांनी विकसित केलेल्या काही संस्था: कोयना सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड कराड, कराड तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, शेती उत्पन्न बाजार समिती कराड. स्थापन संस्था: ग्रामीण विकास शिक्षण संस्था उंडाळे, रामराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित उंडाळे, कोयना सहकारी बँक लिमिटेड कराड, रयत सहकारी साखर कारखाना लिमिटेड शेवाळेवाडी. परिषदा: धर्मांध परिषद मौजे तांबवे तालुका कराड, शैक्षणिक चिंतन परिषद कराड, विज्ञान परिषद कराड, डोंगरी परिषद काळगाव तालुका पाटण, घटना बचाव परिषद कराड.